जालन्याचे घनसावंगी महिला व बालविकास प्रकल्प कार्यालय anganwadi sevika bharati भ्रष्टाचाराच्या आरोपात अडकले आहेत. 10 गावातील महिलांनी अधिकारी कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. संतापजनक बाब म्हणजे या कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या viral कॉलमध्ये अधिकाऱ्यांच्या वतीने पैसे मागितले जात असल्याची बाब समोर आली आहे. राईट अँगलने सर्वप्रथम भ्रष्टाचाराचे हे प्रकरण चव्हाट्यावर आणले. त्यानंतर यंत्रणा खडबडून जागी झाली खरी, पण छोट्या माशांना गळाला लावून मोठ्या माशांना वाचवण्याचा प्रयत्न होतो की काय अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत.
रेकॉर्डिंगच्या बाबतीमध्ये सांगायचं असेल तर तिथं बुशरा आणि मोरे असे दोन नाव येऊ लागलेत आणि ते सदर कार्यालयाने दोन अंगणवाडी सेविका आहेत, त्यांना भरती प्रक्रियेच्या मदतीसाठी म्हणून तिथं ठेवून घेतलेलं होतं असं आम्हाला CDPOकडून कळालं. तर ते पण आम्ही त्यांची म्हणजे हे केली, पडताळणी केली, तर त्या दोन्ही कार्यकर्त्या आहेत घनसावंगीच्या, ज्यांना कार्यालयाने इथं त्या कामाच्या मदतीसाठी म्हणून ठेवून घेतलं होतं.
या घटनेत महिलांनी CDPOवर गंभीर आरोप केले. कार्यालयातील कर्मचाऱ्यांकरवी anganwadi sevika पदासाठी पैसे मागितल्याचा थेट आरोप महिलांनी केलाय. या गंभीर चुकांना चौकशी समितीच्या अध्यक्षा जालन्याच्या महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी दुजोरा दिला. मात्र त्यांना आपल्या विभागातील या चुका थोड्याफार वाटत आहेत.
थोडेफार तथ्य निदर्शनास येत आहेत, थोडेफार तथ्य निदर्शनास येत आहेत, थोडेफार तथ्य निदर्शनास येत आहेत. प्रथमदर्शनी तक्रारकर्त्यांचे जे काही तक्रारी आहेत त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी थोडेफार तथ्य निदर्शनास येत आहेत, परंतु जोपर्यंत आम्ही सविस्तर त्याची सखोल तपासणी करणार नाही, चौकशी करणार नाही, तोपर्यंत अंतिम निर्णयापर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाही. त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल तक्रारकर्त्यांनी आणि मी त्यांना अशीच विनंती केली की आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही लवकरात लवकर चौकशी करून अंतिम निर्णय आपणास देतो.
या प्रकरणात सुमारे 10 गावातील महिलांनी 4 दिवस उपोषण केले. त्या अगोदर त्यांनी निवेदने दिली. राईट अँगलने महिलांचा प्रश्न लावून धरल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. मात्र आपल्या विभागातील अधिकारी दोषी आहेत की नाही हे तपासायला अजून वेळ हवा आहे.
घनसावंगी तालुक्यामध्ये सोमवारपासून जे आपले तक्रारकर्ते उपोषणाला बसले आहेत त्यांच्याशी पुन्हा सविस्तर चर्चा केली. त्याच्यातून असं निदर्शनास येते की कार्यालयाकडून काही चुका झाल्याचे निदर्शनास येत आहे. त्या अनुषंगाने CO सरांनी एक समिती पण नेमलेली आहे. त्या समितीला मीच अध्यक्ष म्हणून आहे. तर त्या समितीचं कामकाज चालू आहे. ती समिती लवकरात लवकर कामकाज करून या सगळ्या प्रकरणांवर निर्णय देईल.
बोलले बरं का मी सरांना.
काय म्हणले?
नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते. नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते.
viral कॉल रेकॉर्डमध्ये सदर महिला अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे मागत असल्याचे स्पष्ट होत आहे. या स्थितीत केवळ महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई केल्यास ज्यांच्यासाठी पैसे घेतल्याचा आरोप होतोय ते बडे मासे सुरक्षित राहतील. चौकशी समितीने बड्या माशांची चौकशी करून या प्रकरणाची पाळेमुळे शोधण्याची मागणी केली जात आहे.